गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहापूर येथे 3 महिन्याचा पगार दिला नाही या रागातून प्रकाश पांडुरंग गिलबिले, वयवर्ष 25, राहणार इचलकरंजी याने मालकाची मोटरसायकल पेटवली. या प्रकरणी शहापूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की प्रकाश गिलबिले यांनी पगार न दिल्याच्या रागातून मालक दिलीप वडर याची दिनांक 17 जुलै रोजी मोटरसायकल पेट्रोल टाकून पेटवली. या प्रकरणी दिलीप वडर यांनी शहापूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देऊन गुन्हा नोंद केला आहे. या घटनेचा पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.